नमस्कार, आज आपण बनवणार आहोत chicken biryani. त्यासाठी चिकनमध्ये हळद, लाल तिखट, Biryani मसाला, अजून आलं लसूणची पेस्ट, त्यानंतर बारीक चिरलेला पुदिना, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि दही हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. त्या सर्व चिकनला हे सर्व व्यवस्थित लागलं पाहिजे. छान असं मिक्स करून घ्या. त्यानंतर माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलेलं, थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आणि ते पण छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर ना ते 1 ते 1.5 तास ठेवून द्या. नंतर ना इकडं मी Biryani राईस तो अर्धा तास भिजत ठेवलेला, तो आता मी 80 ते 90% शिजवून घेते. त्यासाठी एका टोपमध्ये पाणी घालून घ्यायचं. ते पाणी चांगलं गरम झालं पाहिजे, छान अशी त्याला उकळी आली पाहिजे. नंतर त्यामध्ये तमालपत्र, तुम्हाला खडे मसाले आवडत असतील तर टाकू शकता, मला नाही आवडत. नंतर त्यामध्ये तेल टाकून घ्या, मीठ आणि लिंबाचा रस हे घालून घ्यायचं सर्व. नंतर तो आपण अर्धा तास भिजत ठेवलेला तांदूळ तो त्यामध्ये घालून घ्यायचा. तांदूळ अर्धा तास भिजत ठेवायचा म्हणजे खूप छान शिजतो आहे, म्हणजे व्यवस्थित छान स्ट्रक्चर येतं त्याचं. नंतर तो तिकडं भात मी 80 ते 90% शिजायला ठेवला, तोपर्यंत इकडं मी कांदा फ्राय करून घेते. हा मी बारीक एकदम चिरायचा कांदा व्यवस्थित एकदम नाजूक. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेते म्हणजे पटकन कांदा शिजतो. तोपर्यंत इकडं भात आपला शिजलेला आहे. असा असा शिजायचा, जास्त शिजवायचा नाही, 80 ते 90% शिजवायचा आपल्याला भात. त्यातलं सर्व पाणी नितळून घ्यायचं व्यवस्थित, अजिबात त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. पूर्ण पाणी त्यातलं काढून घ्यायचं. इकडं बघा आपला कांदा चांगला तळतोय, पूर्ण लाल कलर झाला पाहिजे त्या कांद्याचा, पूर्ण लाल कलर आला पाहिजे. हां बघा असा कलर आला पाहिजे आपल्या कांद्याचा, किती छान दिसतोय बघा. खूप पण करपवायचं नाही, असाच कलर आला पाहिजे त्याचा. त्यानंतर त्यामध्ये जास्त तेल होतं ते कमी केलं आणि त्यामध्ये परत तो आपण तळलेला कांदा होता तो घालून घेतला. बारीक चिरलेला टोमॅटो तुम्हाला जर आवडत असेल तर घाला, नसला तरी चालेल. तो छान हे हो म्हणजे हे शिजला पाहिजे, तो टोमॅटोचा गाळ झाला पाहिजे 2 मिनटं. नंतर ते आपण मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते त्यामध्ये घालून घ्यायचं.
ते छान परतून घ्यायचं 2 मिनटं. Chicken लगेच शिजतं, त्यामुळे जास्त नाही त्याला हे करत बसायचं. 2 ते 3 मिनटं छान परतून घ्यायचं. 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून आपण वाफवण्यासाठी ठेवूया. जास्त टाईम नाही ठेवायचं, लगेच काढलं. नंतर त्यामध्ये आपण जो शिजवलेला तांदूळ आहे तो घालून घ्यायचा. व्यवस्थित सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचा छान असा. नंतर मी खाऊचा कलर असतो ना तो पाण्यामध्ये घालून त्याचं पाणी केलं आहे, ते सगळ्या बाजून टाकून घ्यायचं. मी ऑरेंज कलर वापरला आहे, तुम्हाला जर दुसरा कोणता वापरायचा असेल तर वापरू शकता. नंतर ना त्यामध्ये आपण जो तळलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा. नंतर त्यामध्ये त्यावर झाकण ठेवून त्याच्यावर जड काहीतरी ठेवायचं, म्हणजे छान असा दम बसतो त्याला. 15 ते 20 मिनिटांनंतर खाली तवा ठेवायचा, म्हणजे खाली लागणार नाही Biryani. नंतर बघा किती छान दिसते Biryani, खूप छान होते. सुगंध तर खूप छान सुटलेला आणि खूप म्हणजे खूपच छान झालेली Biryani. एकदा अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. Chicken पण बघा किती मऊसूत शिजलं आहे, खूप सुट्टी सुट्टी आणि आपल्याला हॉटेलसारखी, सेम हॉटेलसारखी अशी ही Biryani झालेली. तुम्ही एकदा अशा पद्धतीने Biryani ट्राय करा, तुम्हाला पण खूप आवडेल. Thank you.